हाय. <laughs> मी झालं.
नमस्कार मंडळी, younick Marathi यूट्यूब चॅनलवरती मी निखिल तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज माझ्या गावचा दुसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी मुंबईपासून ते आपल्या कोकणापर्यंत म्हणजे आपल्या गावापर्यंतचा प्रवास हा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. जर तुम्ही बघितलं नसेल तर चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ नक्कीच बघा. आणि त्याच्यानंतरचा हा माझा दुसऱ्या दिवसाचा आजचा हा व्हिडिओ आहे. आज विशेष असं काही नाही आहे, पण हे जे तुम्ही नेचर बघताय, व्हिडिओ बनवण्यापासून हे नेचर आहे ना रोखू शकत नाही मला. तर हा जो अनुभव आहे ना तो मला कॅप्चर करायचा, एक आठवण म्हणून जपून ठेवायची आहे या चॅनलच्या मार्फत. तर हा एक डेली व्लॉगसारखाच व्हिडिओ मी शूट करतो आहे. खरं तर घरामध्ये आता मी, माझी मम्मी आणि मामी आणि त्याच्यासोबतच निनाद आहे, निकिता आणि आपली कस्तुरी छोटी बहीण, ती कपडे धुण्यासाठी विहिरीवरती गेलेली आहेत आणि आयुषसुद्धा त्यांच्यासोबत गेलेला आहे. तर ते तिकडे आहेत, त्याच्यामुळं घर तर एकदम शांत शांत आहे. आणि आता काही वेळानंतरच आपली पल्लू मावशी ती रत्नागिरीतून इकडे येणार आहे, तर ती सुद्धा भेटेल तुम्हाला. आणि सोबतच सानिका देखील येणार आहे. आणि अजून एक नवीन ज्याची आपण या चॅनलवरती ओळख करून दिली नव्हती किंवा आपल्या चॅनलमध्ये हा आलाच नव्हता, तर त्या माणसाची ओळख करून देणार. खरं तर तो माझा भाऊ आहे कुणाल. तो आता पुण्यावरून बुरुंबाडात ॲक्च्युली आलेला आहे. तर तो आता पल्लू मावशी जेव्हा येईल आणि काका येतील तेव्हा त्यांच्यासोबतच तो एकत्र येईल. सार्थक सुया देखील असणार आहे, जो माझा पार्टनर म्हणून तुम्ही बुरुंबाडच्या गावी जे आपण आमणेश्वराचा व्हिडिओ बनवला होता त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल. तर सार्थक देखील येतो आहे, तर त्यांची वाट बघतोय मी कधी येणार आहेत ते. पण तुम्हाला मी इकडचं जे काही सौंदर्य आहे ना, म्हणजे कोकणातलं जे काही सौंदर्य ते तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. खरं तर इथल्या इथून जवळपास समुद्र तर नाही आहे, समुद्र लांब आहे, पण नदी आहे जवळ. आणि हे बघा, ती समोर तिथे दिसते ना, ती नदी आहे समोर. आणि हे जे दिसते ते हनुमानाचं आपलं मंदिर आहे. आणि ते समोर जे दिसते ते कासेगाव. आणि आता कासेगावाच्या इथूनच आहे ना पालखीचा आवाज येतो आहे, म्हणजे ढोल ताशा ढोल ताशांचा आवाज येतो आहे. भारी एकदम असं आहे वातावरण, छान आहे. हे जे पक्ष्यांचा किलबिलाट असा एकदम मंत्रमुग्ध करून टाकतो. म्हणून म्हटलं एक डेली व्लॉगसारखाच व्हिडिओ बनवावा आणि जेणेकरून तुम्हाला गावचे अपडेट पण लगेचच्या लगेच मिळत जाईल.
तर आता आपण बघतोय बघा, हे आहे आपलं फणसाचं झाड. हे आहे बरका फणसाचं. खरं तर फणसाचे दोन प्रकार असतात, एक बरका फणस आणि एक कापा फणस. त्यातला हा बरका फणस आहे जो एकदमच असा, आता काय बोलणार त्याला, कापा फणस एकदम सुटसुटीत असतो, म्हणजे चिकट नसतो. तर हा बरका जो असतो तो एकदमच असा, आता तुम्ही समजून घ्या, मला ज्या शब्द सुचत नाही आहेत. आणि हे माझ्या घराच्या आसपासचं हे वातावरण आहे. बघा इथे सुद्धा एक फणसाचं झाड आहे. आणि तुम्हाला अजून दाखवतो मी. बघा हे जे दिसते ना तुम्हाला हे समोर, हे आहे रामफळ. हे रामफळाचं झाड आहे. आता रामफळ तर लागले नाही आहेत. आणि आणि हे जे समोर दिसते हे सुद्धा आंब्याचं झाड आहे. आणि हे आपलं फणसाचं झाड होतं आणि त्याच्यासमोर आहे ना हे मूळ पुरुषाचं देव, मूळ पुरुषाचं स्थान आहे. जे हा जेव्हा रस्ता बनत होता ना त्या रस्त्यामध्ये ते कट करण्यात आलं. आणि आता बघूया, हे आपला फ्रंट पोर्च आहे. हे आपले आजी आजोबा त्यांची समाधी आहे. हे बघा फणसाचं झाड. आता बघा मम्मी काय करते, मम्मी भाकरी खाते.
होय ना?
हे बघा आमची आजी काय करते, तांदूळ निवडते.
टाकीत पाणी बघ, पाणी बघतोय.
आयु बंटी, हे मला असल्या अवसरात काय करू नकोस ना, आजी बिजी सांगू नको कोणाला, खुल्यासारखा चल जाईत नाही
हां का का पण असं सांगितलं तर काय आलं आजी? अरे रे,
विचारायसारखी आजी, केस नाही विचारलं काय नाही.
जातो वरती टाकीत. तुला मग बोलले ना, टाकीत बघ पाणी उभं काय.
हां हां
हा, जातो जातो करा.
आता कशाला बरोबर
जातो. हे बघा, हे आमची खोपटी आहे. ह्याच्यामध्ये मस्तपैकी आमच्या इथे भाकरी बनत होती. आणि भाकरी गरम गरम भाकरी खा खात म्हणजे नाश्ता आपला ब्रेकफास्ट झालेला आहे मस्तपैकी. आता वरती जाऊन काय बघायचं?
आजोबा झोपले तर दाखवता सगळ्यांना. हा माझा आजोबा झोपलाय ते दाखवता, त्याचं काम केली
<laughs> अगं हे कसं आपलं घर दाखवतोय. गेल्या वेळी लोकांना भरपूर आवडलं होतं ना, आपण गणपतीच्या वेळी जे व्हिडिओ बनवले होते भरपूर प्रतिसाद दिला. आणि आपल्या आजीचं सुद्धा ओळख करून दिली.
आजीचं घर दाखव.
मी काय बोलतोय आई, आजी मी आजी नाही बोलत, मी आई आईच करतो.
ए, उभी राहा. काय
मी काय बोलतो, सगळ्यांना हाय कर ना.
हाय <laughs> मी धाडलं
<laughs>
जरा खुला आपला.
चल तू, मी काय बोलतो, तू सजणार आहेस कधी, मेकअप कधी करणार आहेस?
कधी कुठं
आता तू बोललीस ना आता मी कसं पण आहे, मग जरा चांगलं कधी होणार आहे ते दाखव, सांग.
आता कुठे? आता मला काम करायचं आहे.
हो का? हे काय बघ, ही माझी मम्मी आणि मम्मीची ही आई.
कोणता सांगतोस तू?
बघा.
हे तांदूळ निवडते मी इथे.
हो का, दिसते तुला? चष्मा पण नाही लावलायस.
दिसतं मला.
खरंच
शप्पथ दिसतं मला, चष्मा आहे.
एकदम स्ट्रॉंग आहे हा तुझे डोळे. इकडे बघ, इकडे बघा, चष्मा लावून पण दिसत नाही काय.
आज आज गेला
तर हे बघा, आपल्या आजी आता सारवण करते. हे सारवतीस कशाला?
पालखी यायची आहे म्हणून करते.
आपल्या आजीचं काय होतच नाही काम अजून, आणि तिला मदत केलेली पण आवडत नाही कुणी. हा, तर मंडळी आपल्या घरी आता आपलं घर आता पूर्ण भरून निघालेलं आहे. कारण का आपल्यासोबत आता बघा कोण जॉईन करणार आहे. आता आपल्याकडे आपल्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. हे काय कोणाला बघून लाजतोय?
काय मी कुठे लाज, मी नाही लाजत आहे.
मग विसरला, सवय गेली तुझी.
सवय आता विसरलो, बरेच दिवस नव्हतो ना.
हे बघा, ए कुणाल इकडे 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 इकडे, लांब पडू नको. नाही थांब ना, इकडे ना. तर मंडळी बघा, मी सकाळी तुम्हाला म्हटलेलं ना ज्याची ओळख करून द्यायची तर बघा हा कुणाल, आपला मोठा दादा. हा हाय कर.
हाय.
हे बघा आपलं घर आहे ना मस्तपैकी भरलेलं आहे पूर्णपणे आणि लय भारी वाटतं एकदम. फेस्टिवल आहे ना आपल्याकडे. हे बघा आपल्यासोबत आता जॉईन झालेली आहे स्पृहा,
मला तेवढी बारीक बारीक.
आमचा मोदक मोदक हाय मोदक.
मेड इन पुणे. स्पृहा अरे इकडे हाय कर सर्वांना, कर.
माझे गाल काय
हॅलो.
स्पृहा सर्वांना बोल आपलं चॅनल सबस्क्राईब करायला.
प्रमोशन. हो मॅडम, भारत प्रमोशन झालं आपलं.
सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा,
लगेच लगेच करा म्हणा, लगेच.
लगेच करा.
पाने फुले वेली साऱ्यांमध्ये आहे नक्षी, इथेच पाहायला मिळतील तुम्हाला कितीतरी पक्षी. काजू फणसांतून ओसंडून वाहते माया, हापूसची इथल्या चव घेऊन या. इथल्या दऱ्या पाताळात घुसलेल्या रानवाटा घनदाट झाडांमध्ये लपलेल्या. इथले जल निळे इथले ते निळे आसमंत, याच भूमीत जन्मले कित्येक कलावंत. इथेच होते कौतुक समुद्राच्या लाटांचे, इथले रस्तेही वळणावळणांचे अन घाटांचे. जागोजागी पसरल्या माडा पोफळीच्या बागा, म्हणूनच सर्वांना खुणावतात कोकणच्या जागा. एकदा तरी आमच्या कोकणात येवा म्हणान तर आमच्याकडे लिहावला असता, येवा कोकण आपलाच असा.